नाटक वेड्या मराठी माणसासाठी आता एक अभिमानाची बातमी आहे. भरत जाधव यांच्या Sahi Re Sahi या नाटकाचा विक्रमी प्रयोग mumbai मध्ये पार पडणार आहे. चार हजार चारशे चव्वेचाळीस प्रयोग करणारं Sahi Re Sahi हे एकमेव नाटक आहे. स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर बोरिवलीमधल्या प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृहामध्ये सही रे सहीचा विक्रमी प्रयोग पार पडणार आहे. भरत जाधव यांच्या याच विक्रमानिमित्तानं झी चोवीस तासचे मुख्य संपादक कमलेश सुतार यांनी त्यांच्याशी दिलखुलास गप्पा मारल्या आणि यावेळी भरत जाधव यांनी सही रे सहीच्या आठवणी जागवल्या.
सलग वीस वर्ष नाटक सुरू आहे. माझ्या मते हे एकमेव उदाहरण असेल भरत की एकच कलाकार एकच नाटक इतकी वर्ष करतो. माझ्या मराठीत माझ्या बघण्यात तरी कुठलं उदाहरण नाही.
हो नाही, तर मला वाटते माझ्या अभ्यासाप्रमाणे पणशीकर काकांनी दोन हजार तीनशेच्या दरम्यान प्रयोग केलेत.
हम्म.
दोन हजार तीनशे एक नाटक एक कलाकार म्हणून.
हम्म.
नंतर विजू मामाने बावीसशे शो केलेत मोरूची मावशीचे.
मोरूची मावशीचे. हां.
आणि मच्छिंद्र कामणींचे म्हणजे बाबूजींचे पण जास्त झालेत, ते मला वाटते चार हजार दोनशे आणि काहीतरी सम हे झालेत.
अच्छा,
आता आपण चार हजार चारशे चव्वेचाळीस करून पुढे चालूच आहे अजून असणार ते.
मग रेकॉर्ड म्हणून केला की ते जे होते होते हो गया.
नाही नाही होत गेला, हा होत गेला. आपण असं रेकॉर्ड हा डोक्यातच नाही विषय.
हां.
आता लकीला आम्ही बघतो तरी आता आता हा कुठे करूया, आता जवळ आली तिथं, तो आकडा जवळ आलाय, तर पंधरा ऑगस्ट ठरलं करायचं.
हां. हम्म. आणि नाटक पण आधी पंधरा ऑगस्टलाच लॉन्च झालं होतं. हां.
हा पंधरा ऑगस्टला आल्यामुळे आम्ही पंधरा ऑगस्ट ठरलं, पण लकीली पंधरा ऑगस्ट दोन हजार दोनला आलं होतं.
हम्म. हम्म.
ते दोन हजार दोन म्हणजे ते त्याचा त्याची टोटल चार येते.
हम्म. <laughs>
पंधरा ऑगस्टला आता दोन हजार चोवीसला आपण करतोय, पण ते दोन हजार दोन आणि ते दोन दोन हजार चोवीस त्याला होतं बावीस वर्ष, त्याचाही आकडा चार येतोय.
हां. हां. अच्छा. <laughs>
नाटकात पण मी चार भूमिका करतोय आणि प्रयोग क्रमांक आहे चार हजार चारशे चव्वेचाळीस.
अरे वा वा. <chuckles>